नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपण पाहतात. ज्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालं, एक प्रचंड मोठी भीती सर्वसामान्यांच्या मनात बसली. त्या प्रत्येक प्रकरण म्हणजे संतोष देशमुख, सरपंच, मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या हत्येच्या प्रकरणातील जे फरार आरोपी होते त्यातील दोन आरोपी आज अटक केले. आजचा दिवस तसा या बीडच्या हत्येप्रकरणातील अत्यंत गडबडीचा दिवस म्हणावा लागेल किंवा गोंधळाचा दिवस म्हणावा लागेल, कारण याच वेळा परभणीमध्ये सुद्धा याच कारणासाठी सरपंच मस्साजोग संतोष देशमुखांच्या हत्येच्या फरार आरोपींना ताबडतोब पथका अटक करा आणि त्यांना तुम्ही फाशीची शिक्षा द्या यासाठी मोर्चाही काढण्यात आला होता, मूक मोर्चा होता. या सगळ्या दिवस आज पूर्णपणे घडामोडीचा होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी पुण्यातूनच, कारण याच्या आधीचाही आरोपी पुण्यातच होता, पुण्यातूनच दोन आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांनाही अटक करण्यात आले. मित्रो, अद्याप कृष्णा आंधळे हा फरार आहे. या व्यतिरिक्त आणखी एक चांगली भूमिका म्हणजे एक खबरी होता सोनावणे, याला सुद्धा आज अटक करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्यांच्यामुळं सात जण पैकी सहा जण अटक, या सहा जणांच्या अटकेमुळं आणि प्रामुख्यानं खबऱ्याला अटक केलेली असल्यामुळं आता इथून पुढची जी वाटचाल आहे किंवा तपास आहे आणि छडा ह्याचा व्यवस्थित लागेल अशी भूमिका ही पोलीस यंत्रणा आणि समाजालाही वाटते. प्राथमिक तपासामध्ये सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले दोघांच्यावरती अनेक गुन्हे आहेत असं दिसून येतं. पण आज सगळ्यांनाच या अटक करून चौदा दिवसांची पोलीस कोठडी केस कोर्टामध्ये ह्या जेव्हा दोघांना तिघांनाही म्हणजे खबऱ्या सोनवणे याला सुद्धा अटक केलेली होती आणि या तिघांना ज्यावेळा कोर्टात हजर करण्यात आलं त्यावेळा कोर्टानं त्यांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी दिली. मित्रांनो, या चौदा दिवसाच्या पोलीस कोठडी आधीचे <clears throat> तीन अधिक वाल्मिक कराड आणि हा खबऱ्या सोनवणे या सगळ्यांच्याकडून तपासामध्ये चौदा दिवसामध्ये आता संतोष देशमुखांच्या खुन्यांनी का मारलं, संतोष देशमुखांना का मारलं, याच्याच बरोबर अनेक गोष्टी पुरावे नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असतील किंवा अनेक असंख्य मदतनीस असतील, या सगळ्यांचा छडा लागू शकेल. दरम्यान आज परभणीमध्ये याच खुन्यांच्यासाठी जो मूकमोर्चा काढला होता त्यामध्ये अनेक आमदार खासदारांनी, अनेक जण होते, आपण सगळ्यांचा आज घेत नाही, पण काही प्रमुख लोकांनी जी आपली भूमिका मांडली आणि पोलीस डिपार्टमेंटवरती किंवा यंत्रणेवर यंत्रणेला ज्या काही सूचना दिल्या त्यांचा आपण हे करू. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी मांडली म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी अशी आहे की केवळ बीड जिल्ह्याचं गुन्हेगारीकरण नाही तर महाराष्ट्राचं जे गुन्हेगारीकरण गेल्या अनेक वर्षात व्हायला लागले हे रोखणं ही ही शासनाची जी प्राथमिक हे आहे हे आता द देवेंद्र फडणवीसांच्या पुढे आलेली संधी आहे आणि त्यांनी ती साधून हे गुन्हेगारीकरण रोखलं पाहिजे असा सर्वांचा बोलण्याचा रोख होता. आमदार सुरेश धस यांनी अतिशय सुंदरपणे मांडणी केली, म्हणजे खून कसा झाला हे सांगितलं आणि आता जे सगळे सापडलेले आहेत या सापडलेल्या सगळ्या गुन्हेगारांच्याकडून आकाचा आकालाही म्हणजे मास्टरमाइंडचा मास्टरमाइंड याचा सुद्धा आता गुन्हेगार म्हणून नंबर लागेल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. उपस्थित सर्वांनी त्याला दाद दिली. आकाचा आका म्हणजे कोण? धनंजय मुंडे. म्हणजे त्यांचा जो रोख होता तो धनंजय मुंडेकडे होता आणि केवळ आता बाजूला बसू नका, कदाचित तुमचाही नंबर लागेल असंच त्यांना सुचवायचं होतं. आमदार संदीप क्षीरसागर, शरद पवार गट, हे जे आता पकडले जातात याच्यामध्ये लोकांचा दबाव हा महत्त्वाचा होता आणि असाच दबाव या सगळ्या गोष्टींचा चौकशी होईस तोपर्यंत लोकांनी जर ठेवला तरच याचे हे मारेकरी आणि योग्य तो निकाल लागेल असं त्यांनी सांगितलं. मुख्य म्हणजे सी डी आर सगळ्यांचे तपासले पाहिजे आणि सी डी आरमध्ये तुम्हाला सगळे कोण आरोपी आहे आणि कुणाचे लागेबांधे काय आहेत याचा ठळकपणे आणि स्पष्टपणे उल्लेख तुम्हाला मिळेल. आमदार प्रकाश सोळंकी, राष्ट्रवादी, अजित पवार गट, खरं तर हे पण सत्ताधारी आहे. त्यांनी अत्यंत गंभीरतेने सांगितलं, गेले अडीच वर्षामध्ये धनंजय मुंडे हे पालकमंत्री होते आणि या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये त्यांचं पालक ते कमी पालकमंत्री पण खऱ्या अर्थानं वाल्मिक कराड हेच पालकमंत्री होते.
गंभीर आरोप आहे. आणि वाल्मिक कराडनीच, म्हणजे त्याला आपण आका का का म्हणतो, तर त्यानंच हे सगळं केलंय असं त्यांचा आरोप आहे. त्यामुळं आता काही दिवस धनंजय मुंडेंनी मंत्रिपदावरून स्वतःहून राजीनामा द्यावा किंवा पालकमंत्रीपद घेऊ नये अशा पद्धतीची त्यांनी सूचना केलेली. जितेंद्र आव्हाड, राज्याच्या बीड जिल्ह्याचंच नव्हे राज्याचं गुन्हेगारीकरण थांबवण्यासाठीची संधी ही देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे असं त्यांनी सांगितलंय. गुंड आज आमदार काही पोचतात पण हे चांगलं नाही. तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारं, <clears throat> छानचोकीचं आयुष्य सुरुवातीला त्यांना देणारं आणि असं आकर्षण निर्माण करणारं ही जी घटना आहे, या घटनेवरती तात्काळ रोख लावला पाहिजेत. आणि हे सगळं आता <clears throat> Devendra Fadnavis साहेबांना संधी आहे असं ते म्हणतात. वाल्मिक कराडविषयी त्यांनी अत्यंत एक सुंदर माहिती सांगितली अशी, अहो वाल्मिक कराड कोर्टाला म्हणतात मला एक मदतनीस द्या, चोवीस तास पी एस द्या, आणि मग काय कम्प्युटर पण द्या, काय काय तुमची मागणी आहे? म्हणजे ह्या माणसांचं, या सगळ्या आरोपींचं यंत्रणेविषयीची काय भूमिका आहे बघा. त्यांना भय राहिलेलं नाही. त्यामुळे ही भय निर्माण करण्याची कायद्याची चेष्टा जे करतायत, पोलिसांची चेष्टा करतायत अप्रत्यक्षपणे, यंत्रणेची चेष्टा, हे सगळं थांबवण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब करू शकतात. <clears throat> Maratha योद्धा मनोज दादा जरांगे, सरकारातील कोणतरी मंत्री या आरोपींच्या पाठीशी निश्चितपणे आहे, त्यामुळेच त्यांचं एवढं धाडस झालेलं आहे. या अटक केलेल्या सगळ्यांची नार्को टेस्ट करा. या सगळ्यांचा पापाचा घडा आता भरलाय. धनंजय मुंडे साहेबांचं नाव आलं तर त्यांना आम्ही गल्लीनं फिरू देणार नाही, या राज्यात त्यांना फिरू देणार नाही. त्यांनी ताबडतोब नैतिकतेनं आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि पालकमंत्रीपद घेऊ नये, जरांगे दादांनी सांगितलं. सुप्रिया सुळे शरद पवार गटाच्या खासदार, पोलिसांनी ऑफिशियल स्टेटमेंट द्यावं. आता आतापर्यंतच्या ज्या घटना घडलेत त्या सगळ्या घटना, त्यांचा अन्वयार्थ आणि आपण कुणाकुणाला अटक करणार, कुणावरती तीनशे दोन करणार, केवळ आरोपी करणार का वाल्मिक कराडला सह आरोपी करणार, आणि त्याचं नाव म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा असेल, खंडणीचा गुन्हा असेल आणि खंडणीनंतर खून असेल, या सगळ्यांचा संबंध जोडून नेमकी भूमिका आता पोलिसांनी जाहीर करावी अशी त्यांची मागणी होती. संजय राऊत साहेबांनी अत्यंत सम्यक दृष्टी घेतली.
एकटे सुरेश धस जे भारतीय जनता पार्टीचे आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, त्यांनी घेतलेली घेतलेली भूमिका ही पुरेशी आहे, आम्हाला काही बोलायची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. माजी विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार, आरोपींची उठबस ही मंत्र्यांच्या बरोबर असली पाहिजेत, त्याशिवाय त्यांचा सहज पोलिसांच्या बरोबरचा वावर समजत नाही हो. हे सगळं जे आहे ह्या लोकांना लोकांच्यावर कारवाई करून बीड जिल्ह्यातलं नाही तर राज्यातलं सगळं होणारं गुन्हेगारीकरण आहे ना, हे आता थांबवता येऊ शकतं. हे करणं हे गरजेचं आहे आणि मंत्र्यांनी अशा पद्धतीचे गुन्हेगार हे स्वतः पाळू नयेत असंही त्यांनी सुचवलं. खरी भूमिका घेतली रोहित पवार. पुन्हा कोणी अशा पद्धतीनं मारण्याचं धाडस करू नये, त्याच्या पोटात धडकी बसली पाहिजेत. आता जी सामान्यांना धडकी वाटते तशी ती गुन्हेगारांनाही वाटली पाहिजे, अशा पद्धतीची कारवाई करा. कारवाई करताना कशी करा तर गुन्हेगाराच्या पोटात धडकी बसली पाहिजेत की आपण गुन्हा करता कामा नये. या व्यतिरिक्त अनेक लोक बोलले, खासदार संजय जाधव, अनेक अनेक लोकांनी आपल्या भूमिका मांडल्या. मित्रो, या सव्वीस दिवसामध्ये दिवसानंतर ज्या आरोपींना आपण प पकडले, या आरोपींना <clears throat> कुणी कुणी मदत केली, कुणी आर्थिक मदत केली, कुणी त्यांना प्रवासासाठी मदत केली, कुणी राहण्यासाठी मदत केली, कुणी कोणत्या पद्धतीचे मज हे केले, कोण पुरावा नष्ट करण्यासाठी कसे प्रयत्न झाले, कोण कुठं गेले, कोण कुठं जाण्यासाठी त्यांना कुणी गाड्या पुरवल्या. महत्त्वाचं म्हणजे आर्थिक सहकार्य आणि तुम्हा त्यांना वाचवण्यासाठी कोणी त्यांना काही सांगितलं का, या सगळ्या गोष्टींचा शहानिशा आता होणं शक्य आहे. पण मनोजदादा जरांगे पाटील म्हणतात यासाठी सी डी आर तर कराच, पण या सगळ्यांची नार्को टेस्ट करा, त्याशिवाय नेमके गुन्हेगार तुम्हाला लक्षात येणार नाही. आणि सुरेश धस साहेबांनी जे सांगितलं आहे, आकाचा आकाचाही नंबर आता लागेल या गुन्हेगार म्हणून, अत्यंत मोठा आणि धाडसी स्टेटमेंट आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, आकाचा आकाचाही नंबर लागू शकेल जर व्यवस्थित तपासणी झाली आणि चौकशी झाली तर. त्यांचं बोट, त्यांचा निशाणा हा धनंजय मुंडे साहेबांच्याकडे होता. हे सगळं बोलकं आहे. त्यासाठी धस धस साहेबांचे हे जे स्टेटमेंट आहे हे पुरेसं बोलकं आहे या सगळ्या गोष्टीवरती विवेचन करण्यासाठी. मित्रांनो, माझा आजचा हा व्हिडिओ आपण आवर्जून पहा, कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.